महाराष्ट्राच्या पाऊलखुणा या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण भारताच्या एका अशा सुवर्ण काळामध्ये जाणार आहोत की ज्या कारागिरीतला प्रत्येक दगड आजही जिवंत वाटतो, तेथील प्रत्येक चित्र आजही एक एक गोष्ट सांगते आणि या सगळ्याचा आपल्याला इतिहास कळतो. हो, आज आपण जाणार आहोत अजिंठा लेण्यामध्ये. हे फक्त आपल्यासाठी पर्यटन स्थळ नाही आहे, तर हा आपल्यासाठी एक वारसा आहे. आपल्या पूर्वजांनी ज्या कारागिरीने आपल्या कौशल्यातून, शांततेच्या संदेशातून जे आपल्याला देणगी दिलेली आहे, त्याच वारशामध्ये आपण जाणार आहोत. तर अशाच काही महत्त्वाच्या लेण्या आपण बघणार आहोत, त्यातील महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत आणि त्याच्या पाठीमागच्या रंजक कथा. तर चला मग.
या लेण्या वाघूर नदीच्या काठावर एका यू शेप डोंगरामध्ये कोरलेल्या आहेत. यांची निर्मिती सुमारे 200 BC ते 600 AD या कालखंडात झाली. या लेण्या इतक्या जुन्या असल्या तरी काळाच्या ओघात यांचा विसर पडला होता. पण 1819ला जॉन स्मिथ या ब्रिटिश अधिकाऱ्याने अजिंठा लेण्याची आधुनिक जगाला पुन्हा एकदा ओळख करून दिली. शिकार करत असताना त्यांना हे जंगलातील लेणे दिसले आणि अजिंठाचा अद्भुत इतिहास पुन्हा एकदा या जगासमोर आला. याच लेणी पाहण्यासाठी आम्ही सकाळी लवकर छत्रपती संभाजीनगरवरून बाहेर पडलो. अजिंठा लेणी येथून 100 किलोमीटर अंतरावर आहेत. येथे जाण्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन आहेत, एक तर प्रायव्हेट कार किंवा बस. अजिंठाला जाणारे बसेस येथून सेंट्रल बस स्टँडपासून आपल्याला दर अर्ध्या तासाला मिळतात. येथून आपल्याला फरदापूरपर्यंतचे तिकीट काढावे लागते, ज्याची किंमत 200च्या आसपास आहे आणि 2 ते 2.5 तासाच्या प्रवासामध्ये आपण अजिंठाला जाऊन पोहोचतो. अजिंठाच्या गेटमधून एंट्री करताच आपल्याला इथे ॲम्युनिटी चार्जेस द्यावे लागतात, जे की पर पर्सन 15 रुपये आहेत. प्रायव्हेट कारच्या पार्किंगसाठी पण इथे प्रशस्त जागा अवेलेबल आहे. जरी आपण प्रायव्हेट कारने जरी आलो तरी पार्किंग ते लेण्यापर्यंतचा प्रवास हा आपल्याला इथे शटल बसनेच करावा लागतो. पार्किंगपासून शटल बसकडे जाण्याचा रस्ता इथल्या मार्केटमधून जातो, जिथे आपल्याला शॉपिंगसाठी भरपूर काही ऑप्शन अवेलेबल आहेत. शटलसाठी इथे आपल्याला दोन ऑप्शन भेटतात, AC आणि नॉन AC, ज्याचे चार्जेस 25 रुपये पर पर्सन आहेत. शासनाच्या या इनिशिएटिव्हमुळे लेणी प्रदूषण आणि ट्रॅफिकपासून लांब राहतातच, पण तिथल्या पेंटिंग चांगल्या कंडिशनमध्ये राहण्यासही मदत होते.
महत्त्वाची बाब म्हणजे या लेणी सोमवारी संवर्धनासाठी बंद असतात.
लेण्यांच्या स्टॉपवर उतरल्यावरती तिथे एक तिकीट काउंटर लागतं, जिथे आपल्याला पर पर्सन 40 रुपयाचं तिकीट काढावं लागतं. आणि जर हाच वेळ तुम्ही वाचवणार असाल तर आर्किओलॉजी सर्वेच्या वेबसाईटवरूनही आपण तिकीट काढू शकतो. नाश्ता आणि जेवणासाठी इथे MTDC रिसॉर्टही अवेलेबल आहे, जिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मेनू आपल्याला भेटतात. रिसॉर्टच्या समोरच अजिंठा लेण्याकडे जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. 40 ते 50 पायऱ्यांचा प्रवास केला की अजिंठा लेण्या स्टार्ट होतात.
इथली एक स्पेशल गोष्ट म्हणजे एका साईडला पायऱ्या आहेत तर दुसऱ्या साईडला रॅम्पही अवेलेबल आहे. येथील लेणी समजून घ्यायची असतील तर बुद्ध धर्माबद्दल थोडीशी माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ती म्हणजे बौद्ध धर्माचे दोन पंथ पडतात, हिनायाना आणि महायाना. हिनायाना बुद्धांना गुरु मानतात तर महायाना बुद्धांना देव मानतात. हिनायानामध्ये मूर्तिपूजा केली जात नाही, त्यामुळे ते बुद्धांना स्तूपाच्या स्वरूपात पूजतात, तर महायानामध्ये बुद्धांना मूर्तीच्या स्वरूपात पूजले जातं. अजिंठामध्ये टोटल 30 लेणी आहेत, ज्यामध्ये 5 चैत्य म्हणजे प्रार्थनास्थळे आणि उरलेले विहारा म्हणजे भिक्षुकांच्या राहण्यासाठी केलेली व्यवस्था. या सर्व लेण्यामधून बुद्धांच्या जन्मापासून ते महानिर्वाणापर्यंतची सगळी माहिती आपल्याला पाहायला मिळते. लेण्यांची सुरुवात होते ती केव नंबर 1 पासून. याच्या बाहेरच मोठेच्या मोठे आपल्याला पिलर दिसतात आणि आतमध्ये दिसतो ते 20 खांबाचा प्रशस्त चैत्य हॉल आणि मध्यस्थानी बुद्धांची ध्यानस्थ अशी मूर्ती. या मूर्तीच्या दोन्ही बाजूला पेंटिंग आहेत. त्यातीलच एक फेमस आणि आयकॉनिक पेंटिंग म्हणजे पद्मपाणीचं. हे चित्र इतकं डिटेल्ड आहे की आपण त्यावरचे मुकुट, नाजूक भुवया, नेकलेस, बाजूबंद अगदी सहज पाहू शकतो. या चित्रावरून शांतता आणि करुणा हे भाव आपल्याला आपोआपच समजून येतात. इथेच दुसऱ्या बाजूला वज्रपाणीचंही चित्र आहे आणि इथले अजून एक फेमस चित्र म्हणजे महाजनक राजाचं, ज्यामध्ये महाजनक राजा म्हणजेच गौतम बुद्ध आपल्या पूर्वीच्या जन्मी आपला राजवाडा आणि सोयीचा त्याग करून संन्यास घेताना दिसत आहेत. इथे मला आवडलेली अजून एक मूर्ती म्हणजे 4 हरिण. यामध्ये एकाच शरीरातून आपल्याला 4 हरिण दाखवले आहेत. आपण कुठूनही पाहिलं तरी प्रत्येक हरिण परिपूर्णच दिसतं. केव नंबर 2च्या बाहेरच आपल्याला अनेक मूर्ती कोरलेल्या दिसतात, तसेच छतावरती भरपूर पेंटिंगही दिसतात. या केवचे वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेली बुद्धांची मूर्ती आणि त्याच्या छतावर असलेलं कोरीवकाम. हे कोरीवकाम इतकं डिटेल्ड आहे की आजही आपण छोटीशी छोटी गोष्ट यातून ओळखू शकतो. इथे शेजारीच एक मूर्ती आहे ज्यामध्ये बुद्ध एका लहान मोराच्या रूपात वज्रपाणी आणि पद्मपाणी यांच्यासोबत बसलेले आपल्याला दिसतात. लेणी नंबर 4 हे अजिंठामधील सर्वात मोठं विहार लेण आहे. येथे आपल्याला सर्वात मोठा सभामंडप तर बघायला मिळतोच, पण त्याच भोवती उंच असे खांब पण दिसतात. मंडपाच्या भोवती भिक्षुकांना राहायला त्या काळी लहान लहान खोल्यांची व्यवस्था पण केली होती. इथे एक गर्भगृह पण आहे ज्यामध्ये बुद्धांची ध्यानस्थ मूर्ती आहे आणि सभोवताली बोधिसत्वांची शिल्प आहेत.
यानंतर आम्ही गेलो लेणी नंबर 6मध्ये, जी विशेष होती तिच्या दोन मजली रचनेमुळे. खालच्या मजल्यावरती भिक्षुकांसाठी खोल्या आहेत व मध्येच बुद्धांची ध्यानस्थ मूर्ती आहे. इथूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या अवघड पायऱ्या चढून वरती गेलं की वरांड्यातून इतर लेण्यांचे विहंगम दृश्य आपल्याला दिसते. वरच्या मजल्यावरती बुद्ध उपदेश मुद्रेत आपल्याला दिसतात व त्यांच्याच शेजारी इतर मूर्त्याही दिसतात. सुमारे 1500 वर्षापूर्वी एकही साधन नसताना अशी दोन मजली लेणी उभारणं यावरूनच समजतं भारताची शिल्पकला किती अवगत होती. लेणी नंबर 9 हे येथील सर्वात प्राचीन चैत्यगृह आहे. याची निर्मिती इसवी सन पूर्व 2ऱ्या शतकात झाली. मला हे लेणं खास वाटलं ते त्याच्या सुंदर कमानीमुळेच. याच्या आतमध्ये 22 खांबाचे एक सभागृह आहे आणि मध्यभागी अखंड पाषाणात कोरलेलं एक स्तूप आहे, जे की बुद्धांची उपस्थिती दर्शवतं आणि त्याच्या भोवती एक प्रदक्षिणा मार्गही आहे. या प्रदक्षिणा मार्गावर आपण काही जातक कथांचे चित्र बघू शकतो, जी की आता थोडी पुसट झालेली आहे. लेणी नंबर 10 हीच ती लेणी आहे जी जॉन स्मिथला दिसली होती. ही लेणी विशेष आहे ती त्याच्या सर्वात मोठ्या कमानीमुळे. याची रचना लेणी नंबर 9 सारखीच आहे. मध्यभागी स्तूपांच्या रूपात बुद्ध, त्याच्या भोवती प्रदक्षिणा मार्ग आणि या प्रदक्षिणा मार्गावरती जातक कथांची काही चित्र. पहिल्या 10च लेण्यामधून आम्हाला इतकी काही माहिती मिळाली होती की यावरूनच समजू लागलं होतं की अजिंठा लेणी ही किती मोठ्या माहितीचं भांडार आहे. लेणी नंबर 16 येथे आपल्याला शिल्पकलेसोबत चित्रकलाही बघायला मिळते. बुद्धांच्या मूर्तीच्या सभोवतालच्या भिंतीवरती काही चित्र रंगवलेले आहेत. त्यातीलच एक चित्र म्हणजे बुद्धांचा भाऊ नंद बुद्धांपासून प्रेरणा घेऊन संन्यास घेताना दिसतो आणि हे बघून त्यांची पत्नी बेशुद्ध झालेली आहे. लेणी नंबर 17 म्हणजे अजिंठातील चित्रकलेचा खरा खजिना. इथे आपल्याला भरपूर चित्र बघायला मिळतात, ज्यामध्ये जातक कथा असो, राजदरबारी दृश्य किंवा सामान्य लोकांच्या जीवनातील अनेक प्रसंग रेखाटले आहेत. महाकपी जातकातील माकडांचा राजा म्हणजे बुद्धांचा पूर्वजन्म. नदीकाठी राहणाऱ्या माकडांच्या समूहाला वाचवण्यासाठी तो स्वतःचं शरीर पुलासारखं करतो आणि सर्व माकडांना सुरक्षितपणे नदीच्या पार करतो. यामध्ये तो स्वतः मात्र जखमी होतोच. या कथेमध्ये त्याग, करुणा आणि नेतृत्व यासारख्या बुद्धांच्या तत्वांचा प्रसार केलेला आहे. छद्दंत जातकातील पांढरा हत्ती म्हणजे बुद्धांचा पूर्वजन्म दाखवला आहे. या कथेमध्ये एक राणी आपल्या मत्सरामुळे आपल्या सेनेला त्या हत्तीचे सूळ मिळवण्यासाठी पाठवते.
पण तिथे छद्दंत हत्ती हिंसा न करता स्वतःचे सूळ तोडून देतो आणि या कथेतून करुणा, क्षमा आणि त्याग या प्रकारचा संदेश दिलेला आहे. इथे आपल्याला आणखी एक चित्र बघायला मिळतं, ज्यामध्ये गौतम बुद्ध आपल्या घरी भिक्षा मागायला येताना दिसत आहेत. इथे त्यांचा मुलगा राहुल आणि त्यांची पत्नी यशोधरा यांच्या चित्रापेक्षा गौतम बुद्धांचं चित्र थोडं मोठं दाखवलेलं आहे. या चित्रांशिवाय इतर अन्य चित्रही आपल्याला इथे बघायला मिळतात, जसं की सिंह असो किंवा ड्रॅगन असो. यातूनच समजतं की त्यावेळच्या भारताचेही चीन आणि श्रीलंकेसोबत संबंध होते. यानंतरची महत्त्वाची लेणी आहे ती म्हणजे लेणी नंबर 19. ही लेणी विशेष आहे ती त्याच्या अत्यंत कोरीव शिल्पांच्यामुळे. शिवाय या लेणीमध्ये गौतम बुद्ध आणि स्तूपा यांचं अनोखं कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतं. यानंतर महत्त्वाची लेणी आहे लेणी नंबर 26. ही लेणी महायाना बुद्ध परंपरेतील अत्यंत भव्य आणि प्रभावी चैत्यगृह आहे. ही लेणी इसवी सन 5व्या शतकात वाकाटक राजाच्या काळात खोदली होती. या लेणीतील सर्वात आकर्षक शिल्प म्हणजे महापरिनिर्वाण अवस्थेतील भगवान बुद्ध. यावरील त्यांचा शांत चेहरा आणि स्थिर भाव हा आपल्या मनाला नक्कीच भावून जातो. याशिवाय या लेणीच्या भिंतीवरती चहदंत जातक, मायादेवीचे स्वप्न आणि गौतम बुद्धांच्या पूर्वजन्मातील अनेक कथा कोरलेल्या आहेत. ही सर्व शिल्प आपल्याला मध्यभागी असलेल्या गौतम बुद्ध आणि स्तूपा यांच्या प्रदक्षिणा मार्गावरती दिसतात. अजिंठा लेणी बघून परत जाताना आम्हाला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे आपण फक्त पर्यटन स्थळ बघून जात नाही आहेत, तर 2000 वर्षाचा विचार, कला आणि करुणा मनात घेऊन परत चाललोय. ही लेणी जरी बौद्ध लेणी असली तरी ते आता संपूर्ण भारतीय संस्कृतीची ओळख ठरलेली आहे, जिथे धर्म, कला आणि मानवता आपल्याला एकत्र दिसतात. आणि याच कारणामुळे युनेस्कोनं अजिंठाला जागतिक वारसा सुद्धा म्हटलं आहे. हा ब्लॉग पाहताना तुम्हाला क्षणभरही इतिहासाशी नातं जोडल्यागत वाटलं असेल तर आम्ही समजू आमचा प्रयत्न सफल झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.